सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक छत्तीस. श्लोक पाहूयात. अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किं ततो दुःखतरं नु किं. श्लोकाचा अर्थ पाहूयात. अवाच्य म्हणजे वाईट किंवा कटू, वादान म्हणजे खोट्या गोष्टी, च म्हणजे सुद्धा, बहून म्हणजे पुष्कळ, वदिष्यंती म्हणजे बोलतील, तव म्हणजे तुझे, अहिता म्हणजे शत्रू, निंदंत म्हणजे निंदा करीत असताना, तव म्हणजे तुझी, सामर्थ्यम म्हणजे योग्यता, तत म्हणजे त्यापेक्षा, दुःखतरम म्हणजे अधिक दुःखकर, नु म्हणजे अर्थातच किंवा मग, किम म्हणजे काय आहे. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दांत तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील, याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. अर्जुनाच्या मनाला लागेल असे बोल या श्लोकाचे आहेत. भगवंत म्हणतात की तुझे शत्रू तुझी निंदा करतील आणि हे खूप दुःखकर असेल. निंदा करण्याचा अपराध हा सर्वात मोठा अपराध मानला जातो. अवाच्यवादांश म्हणजे जे बोलू नये असे कटू शब्द. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की लोक तुझ्याबद्दल जे बोलू नये ते बोलतील आणि अशी निंदा दुःखदायक असेल. भगवंत म्हणतात, युद्धातून पळ काढलास तर तुझी अपकीर्ती होईल आणि जीवनभर मृत्यूपेक्षाही भयंकर यातना सहन कराव्या लागतील. जीवनात कोणाचीही निंदा करणे हा सर्वात मोठा दोष आहे आणि आपण सर्वजण कधी ना कधी यास बळी पडतो. निंदेबद्दल दहा गोष्टी सांगितल्या आहेत, त्या आपण पाहूयात. ए पहिले म्हणजे ज्याची निंदा केली जाते त्याच्यासाठी निंदा कवच बनते, कारण निंदक आपल्या स्वभावातील दोष कमी करून नकळत आपल्याला उत्तम बनवण्याचे काम करतात.
दुसरी म्हणजे योग्य व उत्तम काम करत असल्यास निंदेकडे लक्ष देऊ नये, तसेच निंदा करणाऱ्यांची पर्वाही करू नये. तिसरी गोष्ट म्हणजे निंदा ही खाजेसारखी असते. जखम खाजवू नको नाहीतर चिघळेल असे सांगितले तरीही आपण खाजवतो, त्याचप्रमाणे निंदेचेही आहे. चौथी गोष्ट म्हणजे मानी व्यक्तीला निंदा मृत्यू समान वाटते. अशा व्यक्ती निंदनीय कृती कधीच करत नाहीत, परंतु चुकून एखादी घटना घडली तरी पश्चाताप करत राहतात. तसेच पाचवी गोष्ट म्हणजे उत्तम पुरुष निंदेला प्रारब्ध कर्म मानतात. सहावी गोष्ट, आपली स्वतःची निंदा असेल तर ती ध्यानपूर्वक ऐकावी. आपली निंदा ऐकल्यास आपण आपल्यातील दोष दूर करू शकतो. म्हणूनच मराठीमध्ये म्हटले जाते, निंदकाचे घर असावे शेजारी. तसेच सातवी गोष्ट म्हणजे स्वामी, पती, पिता व गुरु यांच्या निंदेला निंदा न म्हणता आपल्याला सुधारण्यासाठी मिळालेली संधी आहे असे समजावे. आठवी गोष्ट म्हणजे इतरांची निंदा करणाऱ्या व्यक्तींची संगत व सोबत करू नये. नववी गोष्ट, निंदा करणे व ऐकणे दोन्हीही पाप आहे, त्यामुळे निंदा चालू असेल तेथून उठून जावे. आणि दहावी गोष्ट म्हणजे कुठे निंदा चालू असेल व ती जरी योग्य असेल तरीही मला ती ऐकण्याचा काहीही अधिकार नाही असे समजून दूर व्हावे. म्हणून भगवंत म्हणतात, अर्जुना, तू केवळ करुणेमुळे रणांगण सोडलेस तर तुला उपहास व निंदेला सामोरे जावे लागेल, जे अतिशय दुःखकारक असेल. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, निष्क्रियतेमुळे फक्त नुकसान होत नाही तर ते अपमानास पात्र ठरते आणि जे आत्म्याला खोल दुःख देते. तसेच आधुनिक जीवनातील याचा उपयोग पाहिला तर जर आपण योग्य वेळी धैर्याने निर्णय घेतला नाही तर आपले विरोधक आपल्यावर हसतात किंवा निंदा करतात आणि आपली जी सामाजिक प्रतिष्ठा असते ती पूर्णपणे बिघडून जाते. चूक ही क्षणाची असते, परंतु लोकांच्या बोलण्याने ते कायमची वाईट होऊन जाते. म्हणून आपण धैर्याने निर्णय घेतला पाहिजे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.